नको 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 नको, आले नको ना. ए नको ना, आले काय दगडी जाते.
1, 2, 3.
या साईडला बबरी, या साईडला जबिया.
तर मित्रांनो, दुपारचे वाजलेत ऑलमोस्ट 3 आणि आत्ता आपण येऊन पोहोचलोय एका अशा ठिकाणी जिथे गरमीच्या वेळी तुम्ही येऊ शकता. तर बेसिकली आपण आलोय आता नेरळच्या उल्हास नदीवरती, जे मुंबईपासून ऑलमोस्ट 75 किलोमीटर दूर आहे. पण तुम्ही जर ट्रेनने येत असाल तर फक्त 1.5 तासाचा प्रवासात तुम्ही इथे येऊन पोहोचताय. नेरळला आल्यानंतर तुम्हाला एक लोकल टॅक्सी पकडून उल्हास नदीवरती कोणीही सोडू शकतो. तर हा आहे आपला लोकेशन. तर जेव्हा आपण नेरळच्या त्या साईडने येतोय, जस्ट आपण या साईडनं आल्यानंतर आपल्याला इथे एक छोटा रस्ता दिसतो ब्रिजच्या एंडिंगला. जेव्हा आपण इथून इकडे एक एंट्री करतोय तेव्हा आपल्याला इथे ही मेन लोकेशन पाहायला मिळते, जिथे आता नवीन ब्रिजचं काम चालू आहे. पण इथे खूप छान पाणी आहे, एकदम थंड पाणी आहे आणि सोबतच इतकं काही धोका नाही आहे. आपल्या ऑलमोस्ट 4.5 ते 5 फूट इतकं पाणी आपल्याला कुठे कुठे पाहायला मिळतं, पण काही काही ठिकाणी डीपसुद्धा आहे. इथे आल्यानंतर तुम्ही सेफ्टीला प्रायोरिटी द्या, कारण की तुम्हाला माहीत नाही आहे कुठे किती खोल आहे. सो बेसिकली या प्रकारे असं लोकेशन आहे. तर आता आपण जस्ट गोप्रोचा एक इक्विपमेंट इथे डोक्याला बांधला आहे, ज्याचा फायदा आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी माझ्या हातामध्ये एक इक्विपमेंट आहे, लाईक सेल्फी स्टिक, आणि आता आपण पाण्यात जातोय. पाणी किती क्रिस्टल क्लिअर आहे हे गोप्रो बुडवल्याशिवाय आपल्याला समजणार नाही. सो प्रशांत, बुडू का? बुडू का? पण दिसतंय का पाण्यात? पाण्यात व्ह्यू किती आहे? थांब, राहायचं जवळ राहिलं तर दिसेल तुम्हाला. या साईडलाच थांबायला लागेल, सनलाईट अशी आहे ना, तेव्हा तुमची थोबाड दिसेल.
व्हिडिओ आजच्या युट्यूबला झाली की.
अरे कोण आहे? तर इथं एकामेकावर 3-2 तर लावलेत. टांगा पलटी, घोडं भरार. आता बांधलाय मी, थांब सोडलाय. बेस्ट आहे भाई, बेस्ट आहे. पाणी जास्त खोल नाहीये, सो इथे जास्त रिस्क नाहीये. ये बघ.
पक्का टाईट राहा पक्का.
अरे काय यार,
बाब्याला पकडा बाब्याच्या डायगावर का जाते. इकडे दे, इकडे दे, मला बुरू द्या एकदा.
बाबा सांगलात ना जरा दाखवू ना.
तर मित्रांनो, इथे आता आपण एक चॅलेंज लावलाय की कोण जास्त उशीर पाण्यामध्ये राहील आणि जो जास्ती लवकर बाहेर निघेल त्याला इथे पार्टी द्यायला लागेल. कॉन्टेस्टंट 1, 2, 3, 4, 5, 6 जण आहेत. जो पहिले निघेल त्याला पार्टी द्यायला लागेल. 1, 2, 3, गो. अरे मेलं का काय? अरे भाई मेलं का काय? मी पण म्हणतो ना, अरे काय मेलं का काय?
Hello, how are you? I am under the water. Please help me. Here too much raining.
तर अशा प्रकारे आपली गोप्रोची केस आहे. या केसमध्ये आपण गोप्रोला सेफली पाण्यामध्ये ठेवू शकतो, काही भीती नाही आहे. मी जस्ट यूज करून बघितलं, गोप्रो याच्यामध्ये ठेवल्यानंतर थोडाही पाण्याचा थेंब गोप्रोवर पडत नाही आहे. इवन हे जेव्हा आपण पॅक करतो, हे पॅक केल्यानंतर सुद्धा आपली जी व्हॉइस क्वालिटी आहे ही बेटर आपल्याला ऐकायला मिळते. फक्त एक नॉर्मल इश्यू आहे, जेव्हा आपण याला डीपली जास्त उशीर पाण्यात ठेवतो तेव्हा याच्या आतमध्ये फॉगी फॉगी थोडं होतं, बट ठीक आहे, जेव्हा तुम्ही त्यातनं पाण्यातनं थोडं बाहेर येता तेव्हा याला बाहेर काढून त्यातलं फॉग आपण रिमूव्ह करू शकतो. That's it.
जा पुढे, जा पुढे पुढे.
शर्यत लावले पहिले कोणत्या साईडला पोहोचतंय ब्रिजच्या? काय नाही काय नाही, चालू झाली आता रेस. अरे वॉन्ड ते कसं थांबतील? हा चला चला, एक मिनिट एक मिनिट <laughs> या. 1, 2, 3.
पानी पानी पानी, अंकल जी मुझे पानी पिला दो, मेरा गला सूख रहा है.
मुझे प्यास प्यास लगी है.
उजव्या साईडला बकरी.
फोटो काढा कसा काय?
मारा रे.
आणि मध्ये मध्ये जब्या आणि इकडं परसू.
सैराट सैराट.
जब्या शरद लागले बघूया. त्या साईडला बफरी, या साईडला जब्या, कोण जिंकताय बघूया.
तर हा आपला GoPro 12 आहे आणि याची आपण वॉटर टेस्ट करणार आहोत. तर पाण्यामध्ये आपला चेहरा किती विजिबल होतोय हे आपल्याला पाहायचं आहे. मोस्टली इथे जे पाणी आहे इतकं जास्त क्लीन नाही आहे, मी 50% क्लीन समजू शकतो, बट तरीसुद्धा आपण एक क्वालिटी चेक करूया. 1 2 3 स्टार्ट.
हे नको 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 नको, चाले नको ना. हे नको ना, चाले काय दगडी टाकतो. हे नको ना, दगडी टाकू चाले येडे रे. फोन धरला, फोन धरला.
जिंकला जिंकला.
यो तो डबल आला. हे नको रे, आता नको. हे नको अमर. हे नको रे, थांब थांब नको.
कार पोरा काय गवसतो. तर फायनली आता आपण इथून निघायचा प्रयत्न करतोय. खूप वेळ झाला आपण इथे स्विमिंग केली. स्विमिंग केल्यानंतर ऑलमोस्ट 2 तास स्विमिंग केली. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला Subscribe करा.